जय शिवराय. मी डॉक्टर प्रमोद गजेंद्र आमृळे, मराठा उद्योजक लॉबीचा सेवक, कळंबोली समूह प्रशासक. 9 दिवस नवरात्रीचे महिलांचे विशेष लाईव्ह मोहीम नवी मुंबई विभागातर्फे राबवण्यात येत आहे. त्यातला दिवस आज आठवा, आठव्या दिवसातला आठवा लाईव्ह आपण घेऊन आलेलो आहोत मनीषा शिंदे ताईंच्या घरी. बघा, हाही व्यवसाय घरातून आणि तोही वेगळा. कशा प्रकारे ताई व्यवसाय करतात हे जाणून घेऊयात. माझा व्यवसाय माझा अभियान लाईव्ह क्रमांक 806. सौ मनीषाताई शिंदे यांच्या घरातून व्यवसाय चालू करतात, मनीषा ब्युटी आणि घृताचा व्यवसाय. जय शिवराय ताई.
जय शिवराय.
ताई, आपलं नाव, मोबाईल नंबर आणि पत्ता सांगा, जेणेकरून आपल्या महिलांना तुमच्या व्यवसायाबद्दल डिटेल्स माहिती कळेल.
मी सौ मनीषा भागवत शिंदे. मी ऐरोली इथे राहते. माझा मोबाईल नंबर 9819584191. मी घरामधून ब्युटिकचा तसेच तुपाचा व्यवसाय करते. हा माझा जवळजवळ 14 ते 15 वर्षापासून हा व्यवसाय चालू आहे. अगदी थोड्या याच्यात चालू केलं होतं मी. कस्टमर आपण एकमेकीशी सांगड घालतो मैत्रिणींशी. जेव्हा आपण मार्केटमधून एखादी वस्तू आणतो आणि ती आपण फुकट प्रचार करत असतो की बघ, या ठिकाणी हे हे स्वस्त आहे. तसंच ह्या ब्युटिकमध्ये मी हे वापरलं की हे मला जेव्हा ऑफरमध्ये मिळतं तेव्हा मी हे प्रोडक्ट घेऊन ठेवते आणि ऑफरमध्येच माझ्या जे कस्टमर आहे त्यांना मी हे सेल करते. तसंच मी गावावरून तूप मागवते, त्याच्यात म्हणजे प्युअर तूप आहे. आपण जेव्हा इथे याच्यामध्ये तूप घेतो दुकानामध्ये, त्याच्यामध्ये तुम्हाला एवढं प्युअरिटी मिळणार नाही. तसं हे जे आपलं आहे हे गावाकडचं घरचं याच्यात बनवलेलं तूप आहे. याची पूर्ण 100% मी गॅरंटी देते आणि शुद्धता भरपूर आहे याच्यामध्ये. हे तूप मी जेव्हा स्टार्टला विकत होते तेव्हा अगदी 2 किलो, 3 किलो, म्हणजे जसं की मी मला खायला स्वतःला वापरत होते. मला आवडलं, मी अजून दोन मैत्रिणींना सांगितलं, त्यांना आवडलं, त्यांनी अजून दोन मैत्रिणींना सांगितलं. असं हा 2 किलोपासून तर आज जवळजवळ 60 ते 70 किलो तूप माझं महिन्याला घरातून जाते. मी याच्यासाठी कोणताही शॉप उघडलेलं नाही किंवा काहीच नाही, फक्त आपली माउथ पब्लिसिटी आणि एकमेकीचा म्हणजे एकमेकीचा हे झालं, म्हणजे सहाय्य झालं.
बघा काय व्यवसाय, घरातून 70 किलो तूप फक्त घरातूनच, कुठेही जायची गरज नाही. कशी पब्लिसिटी झाली? एकाचे दोन, दोनाचे चार, चाराचे 16, 16चे 64, अशा महिला ह्या जोडल्या गेल्या फक्त आपल्या क्वालिटीवरती. ताईंचा हा ब्युटिकचा व्यवसाय 16 वर्षांचा आहे. ह्या 14-16 वर्षांमध्ये प्रत्येक प्रोडक्ट हे क्वालिटी विकलेलं आहे, क्वालिटी विथ प्राइस. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला व्यवसाय करायचा आहे त्यावेळेस ताईने महत्वाचं सांगितलं, जसं आपण बाजारातून कुठलीही वस्तू आणतो आणि त्याची पब्लिसिटी करतो, हे इथं जा, इथं हे 2 रुपयांनी कमी आहे, तर आपणच आपल्या महिलांकडून स्वस्त वस्तू घेतल्यानंतर त्यांचा प्रचार केला गेला पाहिजे. जर आपण आपल्या बहिणीचा प्रचार करू तरच आपल्या बहिणीचा व्यवसाय हा वाढीत जाणार आहे आणि त्या व्यवसाय वाढवण्यासाठी कुठे ना कुठे फुल नाही फुलाची पाकळी ही आपलीही असणं गरजेचं आहे. ह्याच पद्धतीने आपण आपल्या बांधवांकडूनच जे मराठा उद्योजक लॉबीचं ध्येय आहे, खरेदी आपल्या बांधवांकडून, खरेदी आपल्या बहिणीकडून, आपल्या भावाकडून करायची आणि पब्लिसिटी ही आपल्या बहिणीची आणि आपल्या भावाचीच करायची. ताई, मी प्रश्न विचारेल, तुम्ही एक महिला असून घरामध्ये हे करत असताना एवढा व्यवसाय करता, काय सांगाल तुम्ही ह्या लाईव्हच्या द्वारे आपल्या महिला घरात ज्या महिला बसलेल्या आहेत त्यांना कसं काय मार्गदर्शन करा?
मी प्रत्येक महिलेला हेच सांगेल की प्रत्येक महिलेमध्ये काही ना काही गुण असतातच आणि प्रत्येक महिला काहीतरी करू शकते. म्हणजे हाच बिझनेस नाही, तुम्ही इतरही अगदी पोळी भाजी म्हणा किंवा टिफिनचा व्यवसाय म्हणा, आता दिवाळी आलेली आहे, फराळाचा व्यवसाय, तुम्ही अगदी वर्षातून महिनाभर जरी हा व्यवसाय केला तरी त्याच्यातून भरपूर प्रमाणात उत्पन्न घेऊ शकता. आपल्या हातात जी कला आहे तेच आपल्याला फक्त विकायचंय, कारण लोकांना बाहेरच्या पेक्षा नक्कीच आपण चांगल्या पद्धतीने ते देतो आणि लोकांना ते आवडतंही. जसं की मी आता माझ्या व्यवसायाबद्दलही थोडंसं तुम्हाला सांगते. हे प्रोडक्ट याची MRP मी तुम्हाला दाखवते मैत्रिणींनो, हे जवळजवळ 700 ते 800 रुपये प्राइसचं असतं, पण जेव्हा याची ऑफर असते तेव्हा हे आपल्याला अगदी हाफ प्राइसमध्ये मिळतं, म्हणजे 400-500 असं. मी हे जेव्हा याचं हे असते, ऑफर असते तेव्हा घेऊन ठेवते आणि याच ऑफरनी मी माझ्या कस्टमरला देते. त्यामुळे अनेक कस्टमर जोडले गेले. आणि याच्यातून मला फायदा काय होतो, समजा मला 400ला मिळतं, मी अगदी 450ला जरी विकलं, 50 रुपये अगदी माफक जरी मी कमवले, याच्यामुळे माझा कस्टमर बेस वाढत गेला आणि खूप वर्षापासून तो जोडतच आहे मी. आणि खूप म्हणजे अगदी गावापर्यंत माझं हे सेल होतं.
बघा, ताईंनी बोलता बोलता तुम्हाला एक हिंट दिली आहे. तुम्ही पहिल्यांदा व्यवसायात उतरल्यानंतर नफा हा जास्त न ठेवता विक्री जास्त झाली पाहिजेत. उदाहरणार्थ जर माझ्या दिवसाला 10 प्रोडक्ट जाऊन मला जर 500 रुपये मिळत असतील तर मी ते 10 प्रोडक्ट विकले पाहिजेत, की असं नाही केलं पाहिजे एकाच प्रोडक्टमध्ये किंवा 2-3 प्रोडक्टमध्ये 500 रुपये काढले पाहिजेत. जेवढी विक्री तेवढा कस्टमर बेस आपला वाढतो आणि जेवढा जास्त विक्री तेवढी जास्त माउथ पब्लिसिटी आणि जेवढी माउथ पब्लिसिटी जास्त तेवढा आपला व्यवसाय इतर बांधवांपर्यंत पोहोचतो.
तेही कुठलीही जाहिरात न करता. तर मी नक्कीच म्हणेल, ताईंनी काही हिंट दिलेले आहेत, त्या व्यवसायामध्ये वापरा आणि तुमचा व्यवसाय पुढे आणा. जय शिवराय ताई. ताई, एकदा पुन्हा तुमचं नाव, नंबर सांगा, पत्ता सांगा, जेणेकरून ऐरोली, ठाणा किंवा नवी मुंबईतल्या महिलांना कुठलेही ब्युटीचं पदार्थ किंवा तूप घ्यायचं असेल तर नक्की तुमच्याकडे येतील. अजून ताईंची एक खासियत सांगतो, ताई घरगुती खाद्यपदार्थ पण खूप छान बनवतात, विशेषतः मोदक, चॉकलेट ह्या ताई घरी बनवतात. चॉकलेटचे मोदक, मोदकामध्ये 21 प्रकारचे बनवतात. त्यानंतर ताईंचा युट्यूब चॅनल आहे, ताई तुमच्या युट्यूब चॅनल बद्दल थोडक्यात माहिती सांगा, कारण मी स्वतः त्याबद्दल ऐकलेले आहे.
हो, नक्की.
ते युट्यूब वरती तुम्ही फॉलो करा, वेगवेगळे व्हिडिओ बघा आणि त्यातून तुमचे स्वतःचा व्यवसाय कसा निर्माण करता येईल तेही बघू शकता. ताई, तुमच्या युट्यूब चॅनल बद्दल थोडक्यात माहिती सांगा.
मैत्रिणींनो, मी आधी फक्त हेच व्यवसाय करत नाही. माझं स्वतःचं असं मत आहे की एका व्यवसायातून 1 रुपया कमवण्यापेक्षा आपण ते वेगवेगळ्या स्वरूपात जर एक एक रुपया कमवला आणि कमी हे घेतलं तर नक्कीच त्याचा जास्त बेनिफिट. जर एखाद्या व्यवसायामध्ये आपल्याला लॉस आलं तर नक्कीच बाकीच्या दोन व्यवसायामध्ये आपल्याला प्रॉफिट मिळतं. जसं की मी घरातून जेवणाच्या ऑर्डर देत होते, अगदी 20 लोक, 30 लोक, 50 लोक, 100 लोकांच्या घरातून मी ऑर्डर्स दिलेल्या आहे. यासाठी माझ्या मिस्टरांची मला खूप सपोर्ट झालेला आहे, म्हणजे ऑर्डर पोचवणं, हे करणं. कारण हे जेव्हा एकटी महिला उभी असती तेव्हा नक्कीच तिच्या मागं तिच्या नवऱ्याचा सपोर्ट खूप महत्वाचा असतो. त्याशिवाय कोणतीच महिला हे नाही करू शकत. तर मला मैत्रिणींना हे सांगायचे, ज्यावेळेस मी जेवण बनवत होते तर मला त्यावेळेस युट्यूब चॅनलचं माझ्या डोक्यात खरंच खूप दिवसापासून होतं, पण कोणत्या पण गोष्टीला वेळ येऊ द्यावी लागती आणि ती वेळ माझी गेल्या वर्षी आली. 1 वर्ष झालं माझं चॅनल चालू झालं. तर ते पण का की मला थोडासा मणक्याचा प्रॉब्लेम व्हायला लागला, म्हणून मी जेवणाच्या ऑर्डर हळूहळू कमी केल्या. नाहीतर माझ्या दर दिवाळीला जवळजवळ 50 ते 60 हजाराचा दिवाळी फराळाचा सेल व्हायचा. अजूनही माझे कस्टमर मला फोन करतात आणि दिवाळीचा फराळ मागवतात. जेवढं पॉसिबल होईल तेवढं मी आजही देते, पण शक्यतो थोडंसं प्रमाण मी कमी केलंय. त्यातूनच मग मी या युट्यूबच्या माध्यमात आली आणि माझ्या छान छान रेसिपी मी आता मैत्रिणींशी शेअर करते. तसेच फ्रीमध्ये माझ्या अंगात रांगोळीचं एक स्किल आहे छान, त्या रांगोळीचे क्लासेस मी घेते आणि माझ्या मैत्रिणींना एक जनसेवा म्हणून माझ्याकडून जेवढं देता येईल तेवढं मी करते.
धन्यवाद ताई. तुम्ही ताई, दादा, ताईंनी जो व्यवसाय